आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असा भाजला आपला फुलका, टम्म फुगला, बघू शकता मस्त असा कलर आला. आता दुसरा फुलका टाकला आहे मी, तो तसाच भाजायचा आपल्याला. मस्त असा केशरी कलर येऊस्तर भाजायचा आहे. बघा कसं टम्म फुगला. हे बघा, आपला फुलका तयार आहे. पिठाचा फुलका इथे मी फुलके तयार करून घेतले आणि दह्याचा तडका करून घेतला आहे. तो कसा करायचा चला तर मग आता दाखव.
नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आज आपण पाहूया उपवासाचे फुलके.
बघा, मस्त असा साबुदाणा फुलला आहे. तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेते. गरम असतानाच आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. गरम असतानाच आपण फिरून घेऊया. बघू शकता, बारीक असा काढला आहे पण तो बारीक झाला नाही, त्यामुळे मी इथं चाळणीने चाळून घेत आहे. हे बघा, राहिलेलं बारीक साबुदाण्याचं तुम्ही साबुदाणा भिजवताना ते साबुदाण्यामध्ये टाकू शकता. इथे एवढं पीठ झालं साबुदाण्याचं. इथं मी उकडलेले 3 आलू घेतले. इथं हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला. कोथिंबीर घेतली, जिरे घेतले आणि आता आलू खिसून घेऊया. इथं साबुदाण्याच्या पिठामध्ये आलू खिसून घेऊया. मस्त असे आलू आपण खिसून घेतले, सर्व आलू खिसले. आता मी 1 चमचा जिरं टाकते, त्यात थोडी हिरवी मिरची टाकते, थोडीशी टाकायची, थोडीशी कोथिंबीर, कारण मी उपवासाला करत नाही. मीठ टाकायचं चवीनुसार.
इथे पाण्याचा एकही थेंब न वापर करता आपल्याला तिंबून घ्यायचं आहे, कारण आलूमध्ये पाणी असतं त्यामुळे पाणी वापरायचं नाही. सर्व पीठ आपण असं अशा प्रकारे तिंबून घेतलं आहे. बघा कसं मस्त असं तिंबलं. आता आपल्याला 10 मिनिटे इथे झाकून ठेवायचे आहे.
आता आपण त्याला छान तडका देऊन घेऊया. तेल गरम केलंय, त्यामध्ये जिरे, अर्धा चमच जिरे, थोडंसं हिरवी मिरची त्याच्यातली ठेवली होती मी.
यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया. बघा कसा सुरेख असा तडका तयार आहे. तडका आता आपण ठेवून देऊया आणि इथं पीठ आपलं तयार आहे. इथं मी साबुदाणा पीठ घेतले लावायला. एवढं असं पीठ घ्यायचं आपल्याला गोळा करायला. गोळा असा मस्त पोळपाटावर फिरून घ्यायचा.
पोळपाटावर फाकतो त्यामुळे हातावर गोल करायचा, कारण तो पीठ खूप असं हे फाकत राहतो, त्यामुळे बघा हातावर कसा टंबा फुगला आहे. असं मस्त पीठ लावून घ्यायचं आपल्याला. हे पीठ चिकट असतं बघा. बघा अजिबात कुठं चिरला नाही, काही नाही, व्यवस्थित आपला फुलका तयार होत आहे. पलटून आलटून आपल्याला लाटून घ्यायचंय. आता आपण तवा गरम झालाय आपला, टाकूया. बघा मी इथे अशा तऱ्हेने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असा भाजला आपला फुलका, टम्म फुगला, बघू शकता मस्त असा कलर आलाय. आता दुसरा फुलका टाकलाय मी, तो तसाच भाजायचा आपल्याला. मस्त असा केशरी कलर येऊस्तर भाजायचा आहे. बघा कसा टम्म फुगला.
हे बघा, आपला फुलका तयार आहे. तयार झाले आपला दह्याचा तडका, मस्त फुलक्यांसोबत दह्याचा तडका, मस्त असा अस्वाद, अप्रतिम अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कशी नाही तुम्ही कमेंट करायला विसरू नका. आणि हे बघा, मी हातात घेऊन दाखवते, मस्त असा लुसलुशीत आपला फुलका तयार आहे. हे बघा, मी आणखीन एकदा दाखवते. बघा, असा कितीही दुमडला तरी तो काहीच होत नाही त्याला, मस्त असा लुसलुशीत झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तुम्ही एकदा कमेंट करून सांगा आणि तुम्ही एकदा नक्की बनवून खा आणि मला कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्र नातेवाईकांना शेअर.